मॉडर्न संगणकशास्त्र आणि माहिती तंत्रज्ञान महाविद्यालय तसेच Vikramshila college of fashion design Chhatrapati Sambhajinagar यांच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जीवन कार्यावरती प्रकाश टाकण्यात आला. तसेच विविध क्षेत्रातील कृतिशील महिलांचा यावेळी सन्मान देखील करण्यात आला. त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचं उद्घाटन म्हणून राज्य कर उपायुक्त आणि सेवा कर विभागाच्या रंजना देशमुख लाभल्या होत्या. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर चित्ररेखा अशोक सिरसे या होत्या. प्रमुख व्याख्याते म्हणून रमाई मासिकाचे संपादक प्राध्यापक डॉक्टर रेखा मेश्राम होत्या. माता रमाईंनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भक्कमपणे साथ दिली. अनेक त्याग करून त्यांनी लोकहिताच्या कामामध्ये बाबासाहेबांच्या खांद्याला खांदा लावून साथ दिल्याने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय जनतेला मिळाले आहे, असे प्रतिपादन यावेळी करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून A P I Aruna Ghule, S T I Manisha Lokhande तसेच अनंत बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष पंचशील सुधाकर बनाटे, तुलसी महिला मंडळ संस्थेचे अध्यक्ष दीपा प्रदीप रोटे, जोशाबा प्रतिष्ठान बीडचे उपाध्यक्ष प्रियंका रवींद्र जोगदंड यांची उपस्थिती होती. विविध क्षेत्रातील कृतिशील महिलांना सन्मानित करण्यात आले. यामध्ये करुणा तारू, अनिता हिवाळे, दैवशाली गवांदे, शिल्पाराणी डोंगरे, सुनीता बनकर यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. Anwar Alamnoor Jafar, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.